सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं, सारी दुनिया भलती सलती गाव.
अरे जुल्या, एवढं का आपण तात्याला समजून सांगितलं पण तात्या काय ऐकायला तयार नाही. आता एक काम करू, काय करू माहितीये का?
होय,
आता सांगा तायला काय करू, यांचं देव लावून जंगाट आणि देव पेटवून.
मग काय, चला.
हा लागत जुल्या आला का उन्हाचं लय कसं तरी होतंय का. जाऊ दे आता सांगू ताईला सांगायला जाऊ, तात्या काय पैसे दे नाही म्हणून.
मग काय, हो हो.
हा
बरं झालं बाबा मयूर भेटला.
का
काय झालं, काय म्हणलं रे तात्या?
अहो संगू ताई, मी गेलतो तात्याकडं. तात्या काय म्हणलं माहितीये का?
काय म्हणलं?
कोण संगूबाई फिंगूबाई मी नाही ओळखत, संगूबाई गेली चुलीत. तात्या म्हणतोय मी सगळं देतो तिला आणि बसतो मी झोळी घेऊन भेक मागत. आणि म्हणतोय म्हणजे घालल संगूबाई जागरण नाही तर गोंधळ.
असं म्हणलं काय तात्या?
मग काय?
आता मी एक काम करते, 8च दिवसात जागरण गोंधळ कार्यक्रमच झोकात करते आणि त्या सगळ्या गावाला आमंत्रण देते, पण तात्याला आमंत्रण देत नाही.
हा हा, पण संगूताई तात्या तर तुमच्या जीवाभावाचा माणूस आहे.
जेव्हा भावाचा माणूस आहे, तुम्ही एवढीशी पोरं तुम्हाला कळतंय, त्याला कळतंय का म्हणतोय माझ्यासाठी भीक मागू का झोळी करून?
ते तसं बोललं की आम्हाला नाही पटलं, पण काय करणार आता.
तुम्हाला पटलं नाही म्हणलं, मला कसं पटल?
बरोबर आहे.
मी आता म्हणली तसंच करते, 8च दिवसात जागरण गोंधळ करते आणि त्याला आमंत्रण देत नाही.
हा
मी लागते माझ्या कामाला, तुम्ही पण या.
बर बर चालतंय. हा हा जुल्या कसा दिलाय वडका लावून, आता होतोय सगळा दत्तिंग धिंगाणा.
ए, विहिरीचं काम चाललंय या, इथं पोरात नेहत हिंडायचं बंद कर. पाठदिशी उठ आणि तिथं जा, बांधकाम चाललंय या, काय कमी जास्ती पाणी आहे नाही, लाईट येते जाती, वाऱ्या कावराच दिवस आहे, तर पावसा बिवसात आलं तर बांधकाम निम्यात राहील. उठ तू आणि निघ. का मावशी,
काय चाललंय? निवांत बसलाय बाई.
आज आमच्याकडे कसं काय येणं केलं?
आली तुमच्याकडे, आता काय करायचं?
बसा.
जागरण गोंधळाचा मला कार्यक्रम करायचा आहे.
बर, म्हणजे आमंत्रण द्यायला आलाय काय?
आमंत्रण तर द्यायचंच आहे, पण आधी मला मदत करावं लागेल, पैसे द्यावं लागतील मला.
का कसली मदत, काय झालंय नेमकं?
मला जागरण गोंधळ करायचा आहे, आता माझ्याकडे काय पैसा नाही आणि जिद्दीवर आटीवर तर मी पेटले की मी 8च दिवसात जागरण गोंधळाचा कार्यक्रम करणार आहे म्हणून.
बर. हां. बर.
तर मला आता तुम्ही पैसे द्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम करायला.
किती लागतील पैसे तुम्हाला?
द्या किती 40,000 रुपये. किती महागाई कसली झाली या.
30-40 हजार रुपये आणि मला कधी मिळतील तुमच्याकडून?
तुम्हाला देते की 3 महिन्याने. माझी गाय विक्रीला आली का नाही, गायचा सौदा झाला की पहिलं तुम्हाला पैसे मी आणून देते.
तुम्हाला आता मदत करू.
पण मला आता तुमच्या मदतीची लय गरज आहे.
बरं चालतंय, ठीक आहे, देतो तुम्हाला. उद्या या आणि पैसे घेऊन जावा, करा तुमचा कार्यक्रम, काय अडचण नाही.
हा, मग ते त्यासाठीच आली होती मी. आमंत्रण पण तुम्हाला आहे आणि पैसे पण मला देऊन माझी तेवढी मदत आता गड्या तुम्ही माझी गरज भागवा.
चालतंय, देतो उद्या तुम्हाला, काय अडचण नाही.
चालतंय, येऊ का मग मी?
उद्या या सकाळी 10 वाजता आणि घेऊन जावा.
हो हो, चालतंय.
चालतंय, मला बी रानात जायचंय आता, विहिरीचं काम चाललंय.
आता लगा शेती पिकवायला लागलाय म्हटल्यावर आता चांगला परपंचाला लागणार बरं का. तो
परपंच केलाच पाहिजे ना, कोण खायला द्यायचंय,
लगीन बिगीन करतोय का नाही?
करून टाकायचंय मामा.
ना ना, लग्न केलं पाहिजे, पण लग्न करण्यात असं इग्न आल्यावर कसं काय करायचं? बघितलं का ते? ए सूरज, आला का ती गा
मामा काय आहे माहिती का, मी गेलो ना बाजाला उठवीन तिथं.
अरे ती गावातली पोरगी आहे गायत्री, ती पोरग कोण आहे गड्या काय कळ नाही. कोण आहे रे, कळतंय? ओळखतोय का तू?
मी नाही बाहेरच वाटतंय ते नवीनच आहे.
हा आला का हे असं जर
गायतले आपल्या गाला फसलीच आहे.
अरे घराच्या शेजारचीच की तुला माहित नाही का कोण पोरग कोण आहे पण ती?
मी काय करतो मामा, तुम्ही इथं थांबा, मी पिन लावून येतो खाऊन गोली ग जॅक आणून.
हा हा
हा
ना ना, गोली का तू पिन हानशील, पण गावातली पोरगी अशी बाहेर रानात येऊन नका असं जर गुलू गुलू करायला लागली तर कसं काय व्हायचं रे पुढं?
आता गोलो गोलो नाही आणि काहीच नाही, लपलं दिसलंय तिथं डपलं वाजावतो खाऊन. तुम्हाला काय करायचं?
ना ना, तो डफड वाज माझा मी आपला सटकचं वाजल बाबा, आपल्याला काय घेणं देणं नाही, आपण काय असल्या भानगडीत पडत नाही.
हा मी पडतो, तुम्ही नका पडो.
तो तो जा, तो जा.
माझी जे पै खाऊन गोली ग जॅक आणला ना आगा बाय गाव विन जॅक
ए चांगली पिन मार बर का.
किती वाजता आहे कॉलेज?
पिन मारायला जागाच भेटली पाहिजे ना, अशी पिन
कॉलेज आता 10 वाजता आहे.
होय, झालं का जेवण बिवण करून आले?
जोरात मार.
नाही, नाश्ता करून आली.
बर, हो झालं माझं.
तू झालं जेवण?
काय का गायतली इथं काय करते?
काय म्हणजे बसली, तुला दिसा नाही होय? आणि तू काय करतो इथं?
बसली आणि आमच्या मकाच्या शेजारी बसली तू.
कॉलेज उशीर आहे म्हणून बसलेली इथं.
काय का गायतली इथं काय करते तू?
तू काय करतो इथं?
मी काय करतोय म्हणजे माझ्या मकाला पाणी द्यायला आलतो, आताच लाईटी बंद करून आलो इथं.
मी पण कॉलेजला चाललेली, कॉलेजला लेट आहे म्हणून बसली इथं.
कॉलेजचा लस्सा तिकून आणि मकाचा लस्सा इथं, आणि मकाच्या कलेला बसती होय आमच्या. गोलो गोलो चाललंय काय तुमच्या बाता?
तुला काय करायचंय?
तुला काय करायचंय म्हणजे गावातले एक पोलं काय मेलेत का खाल्लाच झाले का त्यांच्या प्रेमकाला नाही आणि बाहेरचा येऊ भेटला कुठलाही गुड्डम गुड्डा येऊ एका लाताच तिकलं पाहिजे
ए
तुला काय करायचंय?
मकत.
तुझा काय संबंध?
मला काय करायचंय माहित नाही होय तुला मी कोण आहे तुझं?
कोण आहे तू?
हा तुझ्या जुनापासून प्रेम करतो, किंग मेकर आहे सूरज.
ए कोण आहे? कुठला किंग?
तू शांत बसा, तू माझ्या डोक्याला लागू नको.
तुला पॅन्ट का, तुला पॅन्ट घालाय आहे का किंग?
पॅन्ट घालायला ऐका,
अरे पॅन्ट घालाय, आंघोळ केली का सकाळी तू?
आताच करून आलोय मी, बघ शॅम्पू विम्पू लावून आलोय, सिल्की केस करून आलोय.
ए तुझी शॅम्पू ठेव तिकडं.
तिलाच पटवाय आलतो, पण तुमचं गुलू गुलू बाता करून ना मी घाललोय, बेकार झालोय आता.
बघ
माझ्या नादी नको लागू, लय बेकार त्रास होईन तुला.
झाला ना, निघ मग, चल निघित ना, चल तू निघ.
नाही निघणार का निघू? मी नाही निघत. काय
तुला निघ
ए हात लावू
करशील?
सांगतोय मी, चल
नाही निघू
नको त्याला, या
निघित ना.
शकत. काय तुला वाटतंय ना त्याला मी काय नाही कराव?
चापटीत पाडीन एका.
चल माझ्या बरोबर.
तुझा काय संबंध चल म्हणायचा?
चल कांती.
ए हात लावू नको,
ए चल,
तू माग हो, माग हो.
हात चल निघतो.
हात लावू नको म्हणजे. चल बाजूला चल सांगतोय
तुला नीट बाजच, तुला नीट सांगतोय मी,
तुला, अजून सांगितलंय तू चल.
रोहित,
बस झालं,
ए तू माग तिकडं.
त्याला हात लावायच नाही, तू माग सर.
हात नाही लावायचं म्हणजे.
ही काय
तुला नीट सांगतोय मी
चल
जबरदस्ती तुझी?
अजून बी.
चल का
तुझा मकाय ना, मक्यात जा ना, तिकडे घरी जा, चल निघ.
नाही मकत नाही जाणार मी, तिला न्यायला आलोय.
तुला का अजून ने मी नीट सांगतोय. ए चलित नाही, नीट.
ऐक बाबा, माझ्या हटके ना सबके फटके मग खाऊन.
रोहित
तुला अजून सांगतोय नीट, तू गावातले पोरा पोरं प्रेम करायची सोडून बाहेरचं कशाला घेते हा कोपलेला?
ए तू जा ना गप घरी. तुझा काय संबंध? तू का बोलतोय एवढं? हा
ए चल निघ.
चल बाजूला तू,
चल ह्याच्यात नाही असं राहा.
अरे थांब ना रोहित.
नाही हसणार. चल
तुला का नीट सांगतोय मी, ते झालं.
अरे बाबा तू जा ना घरी, नाही तर तुला खरंच हाणेन मी.
तुला बी सांगतोय नीट. ए जा, नाही जाणार
ए तू बस मग इथं, आपण जाऊ.
ए तू ह्याला नीट सांगा,
तू, चल.
काय संबंध तुझा मला हात लावायचा?
हिला हात लावू नको.
हात लावायचा ना मला, मी आधीच सांगतीय.
तू हात नको लाव म्हणजे.
तुला का मी अजून लय नीट सांगतोय मी,
ए तुला बी नीट सांगतोय, चल.
ए पळ घरी जा.
ए चल चल. ए तुला सांगतोय आजोक मी,
रोहित थांब.
तू डोक्यात जाऊ नका माझ्या.
तू डोक्यात जाऊ नको, फटक्यात जाशील खाऊन.
मार मार मार,
मार म्हणजे. चल तिला न्यायला
अरे तू
हात लावायच
आलोय मी,
जा ना घरी तू.
नाही अजिबात, हात लावायच नाही त्याला.
नाही जाणार मी तुला घेतल्याशिवाय नाही जाणार.
तुला का
चला आजोक चल.
ए पोरा, अरे पिसाळे ही चल इथं. रोहित चल.
मी चाललोय म्हणजे तुला नेणार मी.
त्याला सांग नीट. ए हात सोडती जा,
हात सोड,
नाही सोडणार. काय करशील,
हात सोडती जा.
हात सोड तर चापट लावेल एक.
काय करशील? चल बाजूला चल.
अरे सोड की.
हो बा सुपर पण असं टाकेन ना, उलचीन टाकत जाऊन लपचीन.
मी एक चापट लावली तरी उडून जाशील.
काय ए नाही जाणार.
निघ तिकडे चल.
काय करशील तुला?
माग हो नाही तर खरंच हाणीन मी तुला.
हान हान, तुझा मार खायला बी घ्यायला तयार आहे मी, कारण तुझ्या खरं प्रेम
काय तुझा मागाच्याने बघती लय चाललंय तुझं. माग हो तू, खरंच माग हो नाही तर खरंच मार खाशील.
नाही जाणार,
काय
ए अरे तू झाला का, नको का मध्ये मध्ये करू,
नाही जाणार म्हणतोय.
तू जायत नाही.
ए काय झालं रे, काय झालं?
यो बाहेरचा ये आणि माझ्या दादा गली सांगला का साहेब?
हा
त्याला सांगला का नाही कोण आहे तो?
काय झालं?
लय डोक्याच्या बाहेर चालली केसी, मग बघ मी फोन येतो त्याला
तू कोण आहे?
मगाच्याने आलाय बडाबडा करताय नाही तसलं.
खाल्लंच कर.
बोलता पण ही कोण आहे तुझा?
कुणी का असं ना घरात काय करायचंय?
कोणी का असं नाही म्हणजे.
कोणी का असणार माझी? ए तू पळीत ना पाहिला नीट आणि ठोक्यातच पाहिली हालीत ना.
चल निघ फुट.
ए कळतं का सांगितलेलं?
जा बघू उद्या.
सांगला का जायला जायला नाही तर मग बघ.
निघ लवकर ना. ए तुला बी दिली एक रपाडा हालीत ना पहिली घरी निघ.
तू बी निघ चल.
होय.
थांबे, माझी गाडीत बॅग आहे.
नाटक करते वेळ गेलंय.
बघ बघ
ए तो तिथं तात्या बसलाय, चला तात्याला घेऊन जाऊ.
कसं आहे माहितीये का, ऐक की संगूबाईने सांगितलं नाही पण आपण घेऊन जाऊ त्याला.
चला चला चला.
हा चला.
हो चला.
मग तात्या लय निवांत निवांत बसलाय.
मग का उड्या मारू काय? कुठं चालला तुम्ही तिघं पण?
वळका बरं कुठं चाललो या?
नाही का सांगता येत.
अव तुमच्या आयटमचं जागरण आहे, तिकडं निघालो या.
आ?
येताय काय मग?
म्हणजे माझ्या संगूच?
हो.
हा.
पण तिचं जागरण गोंधळ मला कस काय सांगितलं नाही?
अहो तुम्ही लाडाचं आहे, तुम्हाला आमंत्रण कसं देईल? तुम्ही डायरेक्ट जायचं असतं.
अहो पण आमंत्रणाशिवाय तात्या कुणाच्या दारात जात नाही.
अहो ती तुमची संघ आहे का गावाची आहे या?
हे काय कसं बोलतो रे?
मग तुमचीच आहे तर मग चला की.
अरे पण ती विसरली असन, पण तिचं आमंत्रण नाही मला, त्याच्यामुळे.
विसरले?
हो
असे कसे प्रेमाने विसरले होय तुम्हाला?
पण नाही राहत लक्षात माणसाच्या गडबडीत. कसं असतं माहिती आहे का, एक सांगतो तुला.
हा.
ह्यो तात्या कुणाचं आमंत्रण जर नसलं तर तिथं कार्यक्रमाला जात नाही.
हा.
आमंत्रण असेल तरच तात्या जातो, कारण तात्याला गावात किंमत आहे.
मग संगून तुम्हाला दिला राजीनामा आहे, चला मग.
होय तात्या, अहो आपल्या संघाचं जागरण आहे.
हा ए आपली सांगू नाही,
आपली म्हणजे तुमची व असं म्हणतोय.
हा तात्याची सांगू म्हणायचं.
बर हो तात्या, चला की राव, उशीर झालाय.
छे छे, आमंत्रण नाही म्हणा तात्या तिथं कार्यक्रमाला येणार नाही.
अहो ती तुम्हाला दोन वेळा आमंत्रण सांगाय आलती पण तुम्ही घरी नव्हता.
हा माझी संगू आ माझी संगू आ आमंत्रण द्याल ती काय?
मग काय या? हो.
अहो विषय काय झाला, आता आम्ही गेलतो तिथं जागरण गोंधळाच्या कार्यक्रमापाशी, पण संगोने आम्हाला परत माघार लावलं या तुम्हाला न्यायला.
बर बर, म्हणजे खास मला न्यायसाठी तुम्हाला लावलं माघारी,
मग प्रेम आहे राव.
हो.
मग गेलंच पाहिजे राव.
हा मग
तुम्हाला माझ्यासाठी आवर्जून माघारी लावलंय म्हणल्यावर कार्यक्रमाला गेलंच पाहिजे.
मग विचार करा, संगूचं किती प्रेम आहे तुमच्यावर.
हाय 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 प्रेम हाय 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 माझी संगू, माझी संगू आ संगूचं जागरण म्हणलं तात्याचं जागरण, आणि कार्यक्रम व्यवस्थित पार पडला पाहिजे आणि मला गेलंच पाहिजे तिथं.
आहे ना? मग चला.
चला आपण तिघं बी जाऊ.
तिथं गेल्यावर नाचू बिचू नका, नाही तर जाचाल मुरळ्या बघितल्या का पळत.
नाही नाही नाचणार अजिबात, चला.
हा नाही तर सांगू टाकन ठोका.
चला चला.
आयटम फोडल तुमची तुम्हाला.
नाही नाही चला.
सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं, सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. काय बी घडतंय गाड्या आता हाय का बरं, काय बी घडतंय गाड्या आता हाय का बरं.